नमस्कार, Max Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. अगदी अल्प भांडवलावर देखील आपण उद्योग व्यवसाय सुरू करू शकतो आणि आपल्या कुटुंबाची उन्नती उत्कर्ष साधू शकतो. असाच प्रयोग सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील गणेश वाघमारे या युवकाने केलेला आहे. नेमका ह्या या युवकाने कोणता उद्योग व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्यातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह उत्कर्ष कसा साधतात हेच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. गणेशराव, आपण कोणता उद्योग व्यवसाय सुरू केला आहे, त्याची प्रक्रिया काय अ, नेमकी?
आपण भांडी घासण्याची घासणीचा उद्योग चालू केलेला आहे. त्याचा प म्हणजे आपण पहिल्यांदा बॅ जिल्हा उद्योग केंद्रातून लोन केलं. लोन पास झाल्यानंतर त्यांनी बँक ऑफ इंडियाकडे पाठवलं. तिथून आपल्याला लोन भेटल्यानंतर आपण हे भांडी घासण्याची घासणी बनवण्याची मशीन घेतली. या मशीनची किंमत आहे साडेतीन लाख रुपये. जी एस टीसोबत हे जाते साडेचार लाख रुपयेपर्यंत. आणि हे मशीन आपण कोल्हापूर इथून आणलेले आहे.
आता हे या मशीनवर जी घासणी बनवली जाते त्यासाठी काय प्रक्रिया केली जाते आणि त्याचं अ, कच्चा माल कुठून मागवला जातो, तो कसा मिळतो?
ह्याचा कच्चा माल मुंबईतून मागवला जातो. तार भेटते तिथं. तार आणून आपण इथं तिथं एकशे पंच्याऐंशी रुपये किलो भेटते. इथपर्यंत येस्तोवर आपल्याला दोनशे रुपये पडते. आणि ते आपण ह्या मशीनमध्ये म्हणजे लावून वायर ते बनवतो आपण.
अ, घासणी बनवण्याची प्रक्रिया कशी असते?
घासणी बनवण्याची प्रक्रिया व तार आणून ते म्हणजे आपण एका बकेटामध्ये पाणी घेऊन त्या बकेटामध्ये ठेवावं लागते. आणि ह्याला मशीनमध्ये पण पाणी असतं, त्यात ऑइल टाकावं लागतं. ऑइल टाकून ते तार लावल्यानंतर इथून ते वायर लावल्यानंतर ते घासणी बनली जाते.
दिवसाकाठी किती किलो घासणी बनते या मशीनवर?
सध्याला तर आपण वीस किलो काढतो. सध्याला दोनशे पानं बनतात. ते दोनशे पानं आपण किराणा दुकान आणि जनरल स्टोअर्स, किरकोळ दुकान, होलसेल दुकान असं बाजार आपण ते पुरवतो.
त्याचं पॅकिंग कसं केलं जातं मग?
त्याचं पॅकिंग आपण म्हणजे दिवसभर वाट्या भरून संध्याकाळी त्याचं पॅकिंग करतो आणि दुसऱ्या दिवशी जाऊन आपण सेल करतो.
आता जे काय एवढे मोठे घासणी बनल्या जातात त्याचं मार्केटिंग मग कसं केलं जातं, कुठं विकले जाते?
ते खेडेपाड्याने जाऊन आपलं किराणा दुकान, जनरल स्टोअर दुकान, बाजार आपण देतो.
आता जे हे मशीन आहेत जवळपास तीन ते चार लाख रुपये, त्याचा हप्ता किती बसतो आणि सगळा अ, खर्च निघून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालण्याबद्दल पैसे मिळतात का?
सध्याला तर राहतात पैसे. आता ह्याच्या पुढचं काय आपण अजून म्हणजे सांगू शकत नाही, जास्त पण राहतील किंवा कमी पण राहू शकतात.
महाराष्ट्रातल्या युवकांना काय संदेश द्याल?
महाराष्ट्राच्या युवकांनी पण असंच म्हणजे कुठला पण व्यवसाय करून आपलं आपलं म्हणजे नोकरीच्या मागं लागण्यापेक्षा आपल्या आपलं स्वतःच्या पायावर उभं राहावं.
आपण जर पाहिलं तर या गणेश वाघमारे युवकाने चांगल्या प्रकारचा उद्योग व्यवसाय सुरू केला आहे. त्याचं मार्केटिंगही व्यवस्थितरित्या सुरू आहे आणि महिन्याकाठी जवळपास या मशीनचा हप्ताही जातो आणि कुटुंब चालण्यापुरते पैसेही मिळत आहेत. महाराष्ट्रातील एका युवकांना चांगल्या प्रकारचा सल्ला देखील त्यांनी दिलेला आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.